तर काय, आत्ता आम्ही ताम्हिणी मार्गे निघत आहोत, पण आता तामिनीमध्ये आलेलो आहे. तामिनीमध्ये सगळे लवू शंकेला थांबलेले आहेत. <laughs> पोरांची इथं लगभग ए. तर आता आम्ही तामिनीत आलोय.
मला लय भीती वाट मला लय भीती वाटते.
अडीच वाजलेत रात्रीचे आणि मॅगी वगैरे घेतली इथं सगळे आम्ही पोरं. ही आपली बस, ही आपली पोरं सगळी.
अरे, एक मॅगी वाले किधर है?
किती वाजले रे भांड्या? रात्रीचे अडीच वाजलेत. आपण इथं मॅगी खायला थांबलोय. ही आपली टोळी. सकाळचे सात वाजलेत आणि आता आम्ही इथं पोहोचलेलो आहे अं, दापोली अं, मुरुड बिच इथे. आणि तुम्ही बघू शकता मागचा व्ह्यू वगैरे एक नंबर आहे इथे. इकडे रूम आहेत आमच्या दोन, तीन आहेत टोटल, तर तरी दोनच भेटलेले आहेत. तुम्हाला दाखवतो की कसा व्ह्यू आहे वगैरे. खूप छान रिसॉर्ट वगैरे आहे. बाकी सगळं एकदम मस्त आहे इथं, नेचर वगैरे या सगळ्या गोष्टी. पोरं आलीत आणि झोपलेत डायरेक्ट आतमध्ये, कारण रात्रभर जागेच सगळी. तर बघूया चला आपण. असं ग्रीनरी वगैरे एकदम मस्त आहे इथे. रूम वगैरे असं खूप छान आहे. तर हे
अरे आला हे.
आपली पोरं सगळी इथं मस्त ताणून झोपलेली.
आपली आपली रोनी, रोनी.
रोली.
ए अरे, उठले ए रोनी. बघू, दाखव. अरे, बॅक कॅमेरा आहे होय.
आणि आपली गॅलरी, गॅलरीतनं दिसणारा व्ह्यू.
अरे यार, आमचा व्ह्यू घे की दोघांचा.
इथून समुद्र दिसतो, पण तो आता काय झाडांमुळे दिसत नाहीये.
अरे दिसतंय की हो बाबा.
पावसाचं वातावरण आलंय,
अरे दिसतंय इकडे. Good morning.
इथं सगळे बसणार नाही रे.
लेट नाईटला इथं ठीक.
पावसाचं वातावरण झालंय मस्तपैकी. पाऊस पडतोय कंटिन्यू,
काय करायचं आपल्याला?
कंटिन्यू पाऊस चालू आहे. आपली वरती रूम, इकडं नाश्त्याचा स्पॉट आहे आपला.
बॅट बॉल आणला असता तर.
अरे बॉलच आणला नाही त्याला काय हो.
फक्त बॉल आणला.
फक्त बॉल आणलेला आहे, बॅट घरी ठेवली.
बॅट कुठे?
बॉलच खेळतात फक्त, कॅच कॅच खेळतात लय.
मी यांनाच विचार.
ते जाऊ ना थोडा थोडंसं
नाश्ता स्पॉट आपली पोरं
ते तर
गेला की बीचवर जाऊ.
टाउनमध्ये.
तुझी आठवण काढत होता.
हे काय झालं आपला नाश्ता आला का नाही? कांदेशी नाश्ता इथं येईल आता. आपले पोहे आलेत मस्तपैकी.
बॉईल रेडी असेल तर मित्र ते पण दे.
का पोहे, कोकणी पोळी. टू. आज आम्ही नाश्ता करून झालेला आमचा आत्ता जस्ट नावला. हे बघू शकता तुम्ही रूम, इकडं हे नाश्ता वगैरे करू शकतो आपण. आणि आता आपण जरा <laughs> थोडंसं बीचवर चाललो आहे. पाऊस तर पडलेला आहे, पण वाटतंय थोडंफार ऊन येईल. आता बघूयात काय होते कसं. तर तुम्हाला घेऊन जातो बीचकडे.
बीच.
तर रूममधनं बाहेर पडण्यासाठी बीचकडे जाण्यासाठी हा रस्ता आहे आपल्याला. हे गेट आहे, इथून डायरेक्ट बीचकडे आपण जाऊ शकतो. तुम्हाला समोर बीच दिसत असेल पण एवढं क्लिअर नाही तरी बघू शकता का. पावसामुळं रोड खूप खराब झाला आहे, सगळं पाणी चिखल. आपण आलो आता बीचकडं. बीच समोरच आहे आपल्या एक्झॅक्ट. वातावरण तर थोडंफार क्लिअर झाले आता, अजून होईल संध्याकाळपर्यंत क्लिअर असं वाटतंय. पाऊस तर बऱ्यापैकी गेलाय आता, बघू. मस्त वातावरण झालंय आणि पब्लिक पण एवढं नाही आहे, त्यामुळं खूप भारी वाटतंय. त्या साईडला मागं हरणे बंदर आहे आणि त्याच्या मागं सुवर्णदुर्ग किल्ला आहे. म्हणजे भारी किल्ला आहे, म्हणजे असं बोटीतनं जायचं आणि तिथं म्हणजे फिरायचं पूर्ण बोट वगैरे. आम्ही दोन वेळेस जाऊन आले, आता बघू यावेळेस वातावरणानुसार बोट जाते का नाही माहीत नाही, पण तरी एकदा बघूयात काय जाते का नाही. बाकी पोरं तर आता सगळी बीचवर आलेली आहेत. आता हे झालं थोडंसं बीच बघून झालं की आम्ही डायरेक्ट हरणेला जाणार आहे मासे वगैरे घेण्यासाठी. ते इथून साधारण चार किलोमीटर आहे, तर बघू कसं काय होतंय.
S K S K S K S.
S K S K S K <laughs>
ठीक नाही आणले रे. अरे फ्रंट कॅमेरा आहे का?
अरे लय ऊन. लय ऊन आहे.
रे तू
गौतम काळ्या पांढऱ्या पाण्यात की हे काळं ते पांढरं पाणी.
आता इथं बीचवरच यायचं. काळ झालंय.
अरे ही राईड करायची अण्णा.
कुठली राईड पाहिजे तुला?
यो ही राईड अण्णा पाहिजे, राईड पाहिजे.
सरक गावे गावे सरक.
कडनं बीचकडनं आपण तर आलोय आता आणि ही आपली रूम आहे म्हणजे या साईडला, आणि हा रोड आहे बाहेर जाण्यासाठी. आता आपण बीचकडनं आलोय, आता बघूयात बी हरणेला जायचा प्लॅन आहे का दुसरं काही. आपण चाललोय आता मस्त मच्छी आणायला.
एक्सपर्ट तुमच्या सोबत आहे.
हा हे मच्छी
एक्सपर्ट. अरे
मस्त असा पाऊस, एकदम
पहिल्यांदाच मी कोकणातला पाऊस अनुभवतोय.
पहिल्यांदा कोकणातला पाऊस अनुभवते. आणि माझ्यासोबत ह्या लेडीज.
लेडीज मी नाही घेतलं.
आपण आलोय आता हरणे बंदरला मासे घेण्यासाठी. एकदम पावसाच्या मौसम मध्ये मस्त
गोमातेचं दर्शन.
गोमातेचं दर्शन झालेलं आहे. तुम्ही बघू शकता इकडं वातावरण एकदम जाम वातावरण झाले.
काय झालं का?
मच्छीमारांच्या बोटी बघू शकता तुम्ही, हे मासे आणण्यासाठी वापरले जातात.
बोट कुठे आहे यार?
आणि हरणे बंदरवर हे आता संध्याकाळी चार वाजता पण जातील. आता सकाळी तर जाऊन आलेत आठ वाजता,
हा,
आता परत संध्याकाळी चार वाजता एक राऊंड होता यांचा.
किती राऊंड करते दिवसात?
द- दिवसातनं दोन राऊंड असतात.
फ्रेश मासे कसे बघायचे आपण? दाबून.
आपण आलो आता मच्छी मार्केटला मच्छी घ्यायला. आता किती वाजले रे?
आता बारा बारा अकरा वाजले, अकरा.
अकरा वाजलेत, बारा वाजेपर्यंत आहे मार्केट अजून. तरी बघू आपण आता काय काय भेटतंय ते, जे आहे ते घेऊ. आपली दिवाळी साजरी करू, बास संपला विषय.
हे बघायचे आपल्याला.
तर मासे नाहीत एवढे आहे जेवढे ते बघू आता काय काय भेटतंय त्यातलं एक एक काय काय घेऊ. आहे का रे? आपल्याला कोळंबी भेटली दोन हजार रुपये तरी. आता रेट मासे एवढे नाही आहेत त्यामुळे दोन हजार रुपयाला भेटले. ते सगळे आपणच घेतले, बघू शकता तुम्ही हे सगळ्या गोष्टी. त्यामुळे नशिबाने भेटले. <laughs> आधीच खाऊया बघू. फायनल आम्ही आता सुकी मच्छी घ्यायला आलोय. बघू शकता तुम्ही सोडे.
नाही लय होते सुकट. आता मासे शॉर्टेज आहेत बऱ्यापैकी. नाही नाही नको. मासे घेऊन तर झालेत, बर्फ बिर्फ झालेला आहे भाई, एकदम जंगी नियोजन झालेलं आहे.
तुम्हाला घ्यायचं असेल आता दुपारला तर घ्या
आणि आता बर्फ बिर्फ आणलेला आहे मस्त.
दुपारला तेच आहे.
आपलं काय आईस बॉक्समध्ये टाकून पाण्याच्या बाटल्या, कोल्ड्रिंकच्या बाटल्या चिल्ड करून घ्यायच्यात मस्तपैकी. मासे बिसे तर झालेले आहेत, मासे बऱ्यापैकी.
आणि चारला फक्त सुरमईला यायचं चारला.
चारला सुरमईला येणार. आता कोळंबी भेटले जे आहे ते घेतले. आता फुल पैसा आहे भाई, डबल खर्च करायचा, जाम काम नुसतं तोडातोडी चालू आहे कार्यक्रम.
जाम जाम काम.
बर्फ बघा एकदम चिलमध्ये सगळं लोड केलेलं आहे.
का? हा, मग करा की चालू.
असे तर घेतलेत, पण पोरांना चिकन फ्राय खायची पण इच्छा झाली, चिकन पण घेऊ आपण. इथं चिकनचं दुकान दिसतंय, पोरं कोल्ड्रिंक आणायला पुढं गेलीत. आपण चिकन विचारू कसं आहे काय. अर्धी पोरं मागं सोडून आले, बस गेली पुढं, एक दीड किलोमीटर चालत आलेत. आता येत असतील चालत आलेत वाटतं बहुतेक, त्यांना माहीत नाही अजून आम्ही तर थांबलो. बस तर आम्हाला सोडून गेले पुढं, एक एक किलोमीटर तरी पुढे गेली आणि त्यात या अजून एक किलोमीटर चालत. लय माझे <laughs> वाईट तगलेत फार पावसाची. बघा बघा येतात ते सगळी चालत, वाईट तगलेत पावसा पाण्याची, सगळे वाईट तगले. ए <laughs> अरे आय इथनंच आले वय चालत. भरपूर पाऊस पडतोय, तुम्ही बघू शकता. हरणे बंदरला आहे आपण आत्ता, आणि हे पावसाचं वातावरण आणि हा बीच, खूप जोरात पाऊस आहे या साईडला, पण तरी पण आपण आलोय. काय एन्जॉय नाही बाकी, मस्ती बाकी काय याच्या पलीकडे.
एक फोटो काढ ना माझा.
भाऊ अडसूळ युवा मंच, पुणे शहर, बिल्डर
पुणे शहर पैलवान जिमचे बिल्डर
पैलवान जिमचे धडाडीचे युवा नेतृत्व.
लाखो पनीरों के मालिक, लाखो डेअरी के मालिक.
भाई, अपकमिंग अपकमिंग बॉडी बिल्डर आहे आपल्या इथं.
चला चल
ही आणलं पाय कुसल्यावर ठेवून द्या फक्त. काय रे बाबा.
थांबणार कुठे?
ए चैत्या, किती वेळ आहे?
कान फाटली होती आता. ते भाई लय घाण घाण फाटली होती.
म्हणून आली आहे का, आली आहे का?
त्या पाऊस पडतोय, पावसाचंच कंटिन्यू वातावरण आहे. उन्हाचं तर काय पत्ता नाही इथं, पण आपल्या हाय त्या मौसममध्ये मजा करायची मजाच वेगळी.
एक फोटो काढ.
ए तुझ्या आयटम आलोय आपण मस्तपैकी बीचवर फिरायला. पाऊस गेलाय आणि एन्जॉय चालू आहे भाई. इकडं फोटोशूट चाललाय पोरांचा कांदीशी. मौसम मस्त झालंय, मला वाटतं आता पाऊस येईल भाई. गेले ढग गेलेले सगळे. तर अशा तऱ्हेने सगळी पोरं झोपलेत आपली आता दुपारची वामकुशी. संध्याकाळचे सहा वाजलेत आणि आता आम्ही चाललोय बीचवरती. पावसाचं वातावरण गेलेलं आहे आणि पूर्ण एकदम मौसम झालेलं आहे. पोरं गेली सगळी पुढं, मी आता चाललो हळूहळू. बाकी तर तुम्हाला दिसते चालले हळूहळू सगळे. एकदम मस्त सीन आणि नेचर झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हळूहळू पुढं पावसामध्ये चिखल झालेला आहे, पण रोड तर मस्त आहे भाई, एकदम मस्त व्ह्यू झालेला आहे. तर आपण बीचवर चाललोय, तिथे गेला तुम्हाला बघायला भेटेल एकदम भारी भारी व्ह्यू. बीचपाशी आपण आलो, तुम्ही बघू शकता व्ह्यू कसला झाला आहे. असला भारी व्ह्यू झाला आहे एकदम, दोन तीन कलर मिक्स झाले ढगांमध्ये, त्यामुळं मस्त दिसतं एकदम नेचर. पाऊस गेला पण चिखल अजून तसंच आहे. तर आलोय मी आता बीचवरती. बघा तुम्ही काहीच पोरं आपली, येऊ मस्त नेचर झालेलं आहे, एकदम कडक वातावरण दिसतंय एकदम. आहा, मस्त वातावरण झालंय बीचवरती कडक मध्ये, एकदम विषय खोल पृथ्वी गोल का कार्यक्रम झालाय. सुंदर असा व्ह्यू, दापोली बीच मुरुड. फोटोशूट झालाय भाई आपला एकदम कडक मध्ये. सगळे टोळे कडक असा फोटोशूट झालेला आहे.
आता आपण जाऊ जरा चहा पाण्याची व्यवस्था करू आपली. संध्याकाळ झाली पण चहा काय अजून पिला नाही. चहा पिऊ आता. मस्त सीन बघू शकता तुम्ही, एक नंबर सीन झालेला आहे. रेड लेबलचा चहा बनवायचा आता भाई.
आचारी निखिल khutwad.
आचारी निखिल जोशी भाई.
जोशी जोशी.
चोरणं तर आलोय आता आपण, मस्त रूमवर जाऊ, चहाची तयारी करू, चहा बी पिऊ मस्तपैकी. संध्याकाळी जंक जंक्शन विषय. चहा आलेला आहे भाई, चहाची पोरं वाट बघत आहे तिथं. चहा आलाय, चहा घेऊ गार व्हायच्या आधी. नाही आला वाटतं चहा अजून. येतोय येतोय येतोय. चहा नाही आला ना? चहा आलेला आहे आपला मस्तपैकी, कडक मध्ये भडक विषय. ओ my God. आणि सोबत आपल्या आहे good day,
ए रानू, कमी वाटतो.
good day biscuit.
एक
ए इकडे दे एक चहा. हे बाबा असलं काय बोलत जाऊ नको रे, चहा पोरं टाकली का नाही. मस्त असा चहा, कडक विषय, मौसम असताना चहा असताना एकदम निवांतपणे. फटाके आणलेत आणि मस्त. ए अरे <laughs> गुलच पाडला त्याचा. <laughs> पेटो पेटो.
कोण गेलंय आणायला? आणायला कोण गेलंय? हा होय रे, एकटाच
हे प्रणव गेलाय. नाही नाही तो गेला, ते गाडी घेऊन गेले ते नाच्या विषय.
फोर व्हीलर का?
हो फटाक्याची तयारी एकदम कडक मध्ये. रॉकेट लॉन्चर हे लाव पाटकन, चल लांब सोड. तर जोरदार हजेरी लावली आहे, पण पाय पोरं आपली सुट्टी द्यायनात. नाचून नाचून दमले, जेवायला बसले. आता वाजलेत बारा, बारा नाही साडेबारा झाले, तरी पण पोरांचा जोश बाई खतरनाक आहे. आपला एन्जॉय जोरात असतोय पोरांचा. आज नाईट आउट मारायचं म्हणतात ते. आता बघू काय म्हणतात. सकाळ झाली आता दुसऱ्या दिवशीची मस्तपैकी. आता मॅगीची तयारी चालली आमची इथं.
म्हणजे टेबल तिकडे घे कोपऱ्यात.
सगळे एकदम मटेरियल आणले पोरांनी, सॉस बीस मॅगी विगी एकदम गॅस बीस. चल हे पातेलं बितेलं धुवून घ्या मस्तपैकी. ते एक मोकळा आहे तो. मॅगीची तयारी चालली तर मस्तपैकी पोरांची आपल्या कांदीशी सकाळी नाश्ता. बाकी येतात येत अजून.
धुतलेले आहेत पातेले. हे एवढंच पातेलं आहे का?
केवढं पाहिजे ते?
नाही राहू दे.
चहाच आहे तिथे ते काय ते
कुठला मॅगीचं? माहिती आहे.
ए सारखं ते
मी काय केलंय? तू कमी केलाय फ्लेम.
पाणी आणलंय ना.
पाणी आणलंय.
अजून एक पाणी बॉटल लागल.
दादा, त्यांच्याकडनं पाणी बॉटल. अरे, ती बॉटल आणली नाही का इकडं?
पाणी बॉटल आण रे.
दोन बॉटल आणा.
पाणी जास्त लागणार आहे आपल्याला.
अरे, बाटल्या नाही का आणले का बेटा?
सांगितलं का?
हे दे इकडे बॉटल.
ए बॉटल दे.
दे बी, हा नीट मार.
हा तुला घेणार.
तिथं लागेल. ए अरे, ते दे बाबा, ते शोधतोय मी केव्हापासून.
मी शोधून आणलंय सकाळी.
रात्रीपासून शोधतात ते.
हा ना.
मी शोधून आणलंय ते रूम मधून.
बस का?
काय शोधून तिथं होतं ते.
भोगा कर त्या मॅगीचा सगळा.
टेबलवर ठेवलं होतं रात्री मीच टेबलवर.
अरे एवढं घे.
कच्ची मॅगी खाताना पोरं. दरे तुला अर्ध.
त्याला कच्चच आवडतं सगळं.
कच्च आहे.
ए इथं दे, त्याच्यात टाकतोय.
कच्चं नाही तर डायरेक्ट अख्खा पिकलेलं.
यार जंबे पाय दोन.
बघू रे आम्ही.
हे दे ना.
बेकार करू नका.
ते घे शांत बस. बोलले बोचा त्याची खाणार असतो साधा नंतर
टाकायच्यात भाऊ.
आणि दोन्ही शेवयाची खीर होईल.
कार्ट्याचा चमचा थोडी आणलाय तो.
लावड्या चावूनच खाणार का एवढे असे अट- टाकणार आहे?
त्याला घ्यायला आवडतात.
होय.
लय गरम व्हायला लागले.
मॅगी मसाला. हे अंक कसं दिसतं माहिती का ते? नाही का ते जत्रा पिक्चर मध्ये बघ, ते बारकं कुत्रं घेऊन येतं.
सेल्फी ऑन कर.
गरम लय व्हायला लागलं रे ते.
दे ना, त्याचा आवाज बाई सारखा असतो.
हा, मोन्या मोन्या आमचा राजू तुम्हाला मिळाला.
फोडून टाकायचे. हॅलो, हा अरे खाली मॅगी वगैरे करतोय, या ना खाली.
कोणाच्या?
हा चालेल.
ब्लॉग बनवतो बोल.
चैतू आता पण वरती आहे, त्यालाही फक्त घेऊन या.
तो जरा टिबर्ग मध्ये आहे.
नचिकेत दादाला पण घेऊन.
तो तू बघ मध्ये तो नसतं झाला.
आणि नचिकेत दादा. हो.
म्हणजे तुला पाकिट फोडता नाही.
अरे तिने बोलले.
लवड्या आपल्याकडे येत चादर.
होय, रात्री लय अंग लागली.
अरे ते तर भाई आमचं तर सोळावर खेळता, सोळा का अठरा वर.
स्पेशल मॅगी भाई.
ते बरोबर मग सव्वीस वर करून ठेवलेला रात्री झोपल्याच्या अगोदर.
अरे तू
कुठं झोपला होता हा? कुठं झोपला होता?
तो खाली झोपला.
नंतर न एवढा.
कोणाच्या? मॅगीची तयारी आपली कडक मध्ये.
कसली वाट बघते आता काढून त्याची.
पुष्कर, मलाही दे रे थोडं. मग तू जा ना लवकर, जास्त हुशार आहे तुला.
घेऊन ये.
आयतं खायला चालायला आता काय करणार? काल
मॅगी झाली आपली कडक मध्ये.
ए भाऊ, आपली कडक मध्ये ए थांब, ती तयारी चालली आपली.
मलाही घे.
चहा बी एकदम रेड लेबल. नकली कार कार्यक्रम करणारे प्लेअर.
ए, आज नंगा नाच बोल.
अबे थांब, चहा आहे मी बनवत, थांब थांब, हे काढ बाग.
नाही नाही, टाकत नाही. हा मी काढतोय, तूच टाक भाऊ.
नमस्कार, आमच्या मंडळाचे कार्यकर्ते Sourabh khutwad यांना पाणी पाहिजे.
अरे पाणी द्या काय, पाणी आण.
काय बनवते ते? चहा. Oh my God, red label चैतन्यच
अश्वगंधा.
Red label. आमच्या मंडळाचे धडाधडीचे कार्यकर्ते सौरभ अण्णा खुटवड या ठिकाणी चहा बनवताना. वू! सुंदर असं can gas आणि या ठिकाणी प्रणव बेदरकर. या ठिकाणी दुधाची तयारी Sourabh khutwad यांची चालू आहे. यांना दुधाचा चहा लागतो. वू! डोले डोले डोले. वू! ए पोपट चायवाले.
ए दाबतोय बघ कसं.
हा हा वरच दूध आहे ना.
हे बघ, हे बा झालं एवढं आहे.
वू!
थोडं झाडं जमतंय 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 भाऊ.
चहा बनवा ए. ए बस अण्णा.
अ, चांगला चहा बनवा. अरे मॅगीच्या आचारी.
ए अण्णा उडतोय.
आज आपण व्हेज खात आहोत. दोन दिवस झालं नॉनव्हेज खातो, त्यामुळे आता आज जरा थोडं व्हेजवर आले जरा सगळे.
या डांबऱ्याला अर्धा अर्धा घेऊन आलाय.
यू!
नाही आणले भाऊ.
जेवण झाले, आता आपण आलोय बीचवर मस्तपैकी फिरायला. गाणे बिणे लावून मोसम मध्ये सीन बीच बघा तुम्ही. यू! मौसम बिसम चिल मध्ये.
बीच तर फिरून झालंय आपलं. आता पोरं तर वर गेलेत, आता झोपायला आपल्या सहा पाच सहा वाजता निघायचंय. तर बघू आता काय कसं नियोजन होतं. बाकी तर झालेलं आहे आपलं एन्जॉय फुल टू फुल. पाऊस तर आता मग शिवून गेलाय, तर बघू आता काय होतंय ते. तर आपण रूमकडे जाऊ. इकडून रूमचा रोड आहे आपल्याला जाय. इकडचे तीन रूम आपले आहेत सलग, तीन रूम आहेत पण सगळे एकाच ह्याच्यात असतात. पोरांचं कसं असतं माहिती, आता सगळे इथेच असतील. तिकडं कोण झोपले पलीकडं? पॅकअप झालाय आपला, आता आपण निघणार आहे मस्तपैकी, आता घरी जाणार आहे. एकदम सगळं फिरून बिरून झालेलं आहे आपलं. पोरं आवरायला लागली सगळी, सगळ्यांचा पॅकअप चालू आहे. एन्जॉय फुल झालेला आहे, सुट्टी नाही, खाऊन पिऊन ओके पोरं सगळी, जाम विषय. आता जायचं भाई, उद्यापासून रुटीन चालू, जिंदगी खराब, पहिले पाडे पंचावन्न. आणि आता आपण निघतोय घरी जायला. दोन दिवसाची कोकण ट्रिप एक नंबर झाली आपली. वातावरण, ऊन, पाऊस, वारा ह्या सगळ्या गोष्टी एकदम जुळून आल्या होत्या. त्यात पण एन्जॉय झालाय फुल टू फटाक. त्या रूम आपल्या. आणि कोकणात येण्याची मजा तर वेगळीच असते. कोकण कोकण आहे भाई, कोकणातल्या वाईबच वेगळं आहे. काही म्हणा तुम्ही, जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात जावा, कोकण कोकणच आहे. नाद करायचा नाही कोकणाचा कधी. आणि परत आम्ही आता कोकणात तर येईलच, पण इथे येईल का नाही सांगता येत नाही, पण पूर्ण कोकण पट्टा कंटिन्यू फिरतच असतो आम्ही. दरवर्षी एक दोन ट्रिप असतातच. त्यामुळं को कोकणात नक्की या आणि एन्जॉय करा. कोकणासारखी वाईब्स कुठंच नाही भाई. <laughs> चला बाय. भाई वातावरण तर मस्त आले, निघू वाटाणा झालं इथनं, पण काय करणार, शेवटी जावं तर लागलच. बसमध्ये तयारी झाली आपली, पोरे बिरे सगळी सामान भरतात येत. आता निघायचं आहे आपल्याला. ए सगळं घेतलं का रे? सगळं सामान विमान लोड करा.
ए, घेतलं का सगळं?
माग.
सगळं घेतलं ना?
निवांत राहू दे इथं.
आता आपण चाललोय, बस बीस रेडी झाली, आपलं ड्रायव्हर आहे नवीन. आता आपण चाललोय घरी सगळे ट्रिप एन्जॉय करून. ए!
आणखी नेक्स्ट टाइम.
S K S K S K.
मला येऊ दे.